नमस्कार मित्रांनो, मराठी वर्सेस इंग्लिशच्या दुसऱ्या भागात आपले स्वागत आहे. आज आपण काही सोप्या मराठी वाक्यांना इंग्लिशमध्ये रूपांतर करू. मी काय बोलते ते व्यवस्थितपणे नीटपणे ऐकून घ्या, नंतर माझ्याबरोबर बोला. चला तर मग वर्गात भेटू.
मला भूक लागली आहे. I am hungry. I am hungry. ती माझी मैत्रीण आहे. She is my friend. She is my friend. त्याला वाचायला आवडते. He likes to read. He likes to read. आम्ही घरी जात आहोत. We are going home. We are going home. ते बाहेर खेळत आहेत. They are playing outside. They are playing outside. पाऊस पडत आहे. It is raining. It is raining. सूर्य चमकत आहे. The sun is shining. The sun is shining. माझ्याकडे मांजर आहे. I have a cat. I have a cat. ती डॉक्टर आहे. She is a doctor. She is a doctor. तो शिक्षक आहे. He is a teacher. He is a teacher. आम्हाला नाचायला आवडते. We love to dance. We love to dance. ते खूप आनंदी आहे. They are very happy. They are very happy. ते एक मोठे घर आहे. It is a big house. It is a big house. मला थंडी वाजत आहे. I am feeling cold. I am feeling cold. ती उत्कृष्ट स्वयंपाक बनवते. She is an excellent cook. She is an excellent cook. तो खूप उंच आहे. He is a very tall. He is a very tall. आम्हाला आणखी वेळ हवा आहे. We need more time. ते TV पाहत आहेत. They are watching TV. They are watching TV. ते एक छोटेसे जग आहे. It is a small world. It is a small world. मी तुला फोन करीन. I will call you. I will call you.
यासारख्या अजून व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि प्रॅक्टिस करत राहा. भेटूया पुढच्या वर्गात. तोपर्यंत बाय.